नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दुर्गेश्वरीची विधिपूर्वक पूजा संपन्न. शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे यांच्या पुढाकारानं नवरात्र उत्सवाचं आयोजन आणि मंडळाच्या नवरात्र उत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती. अष्टमीच्या पवित्र दिवशी ठाण्यातील टेंबीनाका येथील दुर्गेश्वरी देवीच्या नवरात्रोत्सवाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विशेष सहभाग लाभला. त्यांनी सहकुटुंब देवीची विधिपूर्वक पूजा आणि आरती केली. याप्रसंगी शिवसेना नेते, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्यातील टेंबीनाका येथील दुर्गेश्वरी देवीचा नवरात्रोत्सव दरवर्षी भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. हा उत्सव दिवंगत आनंद दिघे यांच्या प्रयत्नांमुळे सुरू झाला असून आता 48 वर्षांपासून अखंडपणे पार पडतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमुळे उत्सवाला विशेष गौरव प्राप्त झाला. त्यांनी भक्तांसमवेत आरती केली आणि देवीची स्तुती केली. याप्रसंगी त्यांनी धार्मिक श्रद्धा आणि समाजसेवेचा संदेश दिला. हा नवरात्र उत्सव फक्त धार्मिक उत्सव नसून सामाजिक एकात्मता आणि संस्कृती संवर्धनाचं प्रतीक ठरला आहे. वर्तकनगरमधील साईनाथ नगर इथे दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवानिमित्त भव्य रास गरबा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. स्थानिक शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे यांच्या पुढाकारानं या दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. विशेष म्हणजे पावसाळ्यामुळे कार्यक्रमात व्यत्यय येऊ नये यासाठी दांडिया रसिकांसाठी मोठ्या प्रमाणावर शेडची उभारणी करण्यात आली आहे. त्यामुळे रसिकांना पावसाची भीती न बाळगता मनसोक्त दांडिया खेळता येणार आहे. ठाण्यातील अनेक मोठ्या उत्सव मंडळांनी दांडिया रास आयोजित केला असला तरी इतक्या मोठ्या प्रमाणावर शेडची निर्मिती केवळ साईनाथ नगर मंडळानंच केली आहे. काल अष्टमीच्या निमित्त मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शाखा प्रमुख राजेश लोखंडे आणि त्यांच्या पत्नी निशा लोखंडे यांनी देवीची पूजा करून उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. तसंच दांडिया रसिकांसाठी विविध खेळांचं आयोजन आणि नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. उत्कृष्ट नृत्य सादर करणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिकं देऊन गौरविण्यात आलं. स्थानिक नागरिकांनी या सोयीसुविधांसाठी राजेश लोखंडे यांचे आभार मानले असून या भव्य दांडिया आयोजनामुळे परिसरात उत्साहाचं वेगळंच वातावरण अनुभवायला मिळतंय.
दरवर्षी हे माझं नवरात्रीचं तिसरं वर्ष आहे. दरवर्षी मी नवरात्र मोठ्या उत्साहात साजरा करत असतो, परंतु या वर्षी मोठ्या प्रमाणात पावसाचं सावट होतं महाराष्ट्र राज्यावर. याचा गांभीर्याने विचार करून येणाऱ्या देवी भक्त आणि नाचणाऱ्या गरबा रसिकांना त्रास होऊ नये यासाठी मी इथे मोठ्या प्रमाणात मंडपाची व्यवस्था केली आणि ठाण्यामध्ये प्रथमच मंडपामध्ये स्थानिक नागरिकांसाठी मंडपाची व्यवस्था करून गरबाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हे सर्व नियोजन साईनाथ नगर शाखेतर्फे करण्यात आलेलं असून मी एक शाखा प्रमुख म्हणून हे दरवर्षी ते उपक्रम राबवित असतो.
ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीचे ढोकाळी बाळकू मंडळाध्यक्ष निलेश पाटील यांच्या पुढाकारानं ठाण्याच्या हायलँड परिसरातील मैदानात भव्य दिव्य स्वरूपात हायलँड नवरात्रोत्सव 2025 आयोजन करण्यात आले. यशस्वी नगर हायलँड ढोकाळी परिसरातील नागरिकांच्या आग्रहाखातर यंदा प्रथमच आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी नगर हायलँड सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष निलेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव सुरू असून त्यानंतर हायलँड सोसायटी लगतच्या मैदानात यंदा प्रथमच भव्य स्वरूपात सार्वजनिक नवरात्रोत्सव भरवला गेलाय. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत होणाऱ्या या नवरात्रोत्सवाला रोज विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असते. काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उत्सवाला भेट दिली आणि देवीचं दर्शन घेतलं. यावेळेला मंडळाचे सल्लागार आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संदीप लेले आणि इतर पदाधिकारी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष निलेश पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत आणि सत्कार केला. सध्या अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि परिसरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानं शेतकरी आणि नागरिक हवालदिल झालेत. त्यांच्या मदतीसाठी विविध राजकीय पक्षातील नेते, सामाजिक संस्था धावून आलेत. यशस्वीनगर हायलँड सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी पूरग्रस्त भागात देण्यासाठी 1 लाखाची मदत चा निधी सुपूर्द करण्यात आला. यंदा प्रथमच नववर्ष वर्ष नवरात्र उत्सव असताना देखील या मंडळांनी पूरग्रस्तांसाठी 1 लाख रुपयाचा धनादेश दिल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार संजय केळकर आणि नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष निलेश पाटील यांचं कौतुक केलं.
खरोखर देवीची सेवा आणि या सेवेमध्ये आम्हाला आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ ते आमच्या मंडळाला दर्शन त्यांनी घेतले. आज त्यांनी देवीची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे परिस्थिती आलेली आहे या परिस्थितीमध्ये सर्व नागरिकांना सुखरूप आणि जीवन सर्व सुखरूप साहेबांनी मनोकामना मागितली आणि आमच्याकडून देखील साहेबांना या मदतीमध्ये हात लागावा. जवळपास आम्ही साहेबांना 5 लाखाची मुख्यमंत्री मदत देखील केलेली आहे. की आपले जे महाराष्ट्राचे नागरिक ग्रस्त आहेत तिथे त्यांना थोडासा हो आमच्याकडनं कुठेतरी मिळावा.
त्या भूमिकेतनं आम्ही ती मदत करणार आहोत.
गणेशवाडी येथील श्री तुळजाभवानी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित पूर्णाहुतीचा सोहळा उत्साहात पार पडला. या धार्मिक सोहळ्याला परिसरातील भाविकांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी आमदार मिलिंद नार्वेकर यांनी मंदिराला भेट देऊन आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. त्यांच्या समवेत डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. देवीच्या पूर्णाहुतीच्या वेळेला भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. नवरात्रीच्या 9 दिवसांपासून चालणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांची सांगता पूर्णाहुतीनं झाली. यावेळेला भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. मंदिर परिसरात भजन, कीर्तन आणि आरतीच्या गजरानं उत्सवाचा समारोप झाला. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाणे जिल्ह्यात राजकीय समीकरणांना वेग आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असून यामुळे राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गडाला मोठा धक्का बसलाय. ठाण्यातील आनंदाश्रम येथे झालेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. ठाण्यातील राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विलास पाटील, ठाणे शहर विधानसभा अध्यक्ष अभिषेक पुसाळकर, ओवळा माजिवडा विधानसभा महिला अध्यक्ष राणी देसाई यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचा सल्ला देत इशाराही दिलाय. पक्षासाठी झोकून देऊन काम करा असं आवाहन करत पक्षात वशिलेबाजीला स्थान नाही असा इशारा दिलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका येत्या काही महिन्यात होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून यातूनच पक्षप्रवेशाला सुरुवात झाली आहे. ठाण्यातील आनंदाश्रम इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक योगेश जानकर आणि शिवसेनेचे ठाण्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला शिंदे यांनी या सर्वांचं पक्षात स्वागत करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. आज झालेल्या या प्रवेशामुळे जिल्ह्यातील शिवसेना अधिक भक्कम झाल्याचं त्यांनी सांगितलं.